बिग बॉस मराठीमध्ये आता चुरशीची लढाई सुरू झाली आहे. या आठवड्यात झालेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये त्याचं पडसाद पाहायला मिळालं. आता या आठवड्यातील नॉमिनेशन कार्य पूर्ण झालं. या आठवड्यात सुद्धा 5 स्पर्धक नॉमिनेट झाले. यामध्ये suraj chavhan, janvhi killedar, arbaz patel, varsha usgaonkar आणि nikki tamboli हे सदस्य आहेत. नवीन वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक निकाल हाती आलाय. बिग बॉसने शेअर केलेल्या नवीन वोटिंग ट्रेंडनुसार suraj chavhan हा आघाडीवर आहे. त्याच्या चाहत्यांनी त्याला भरभरून मतं दिली आहेत. तर दुसऱ्या नंबरवर janvhi killedar ही आहे, ती सुद्धा प्रेक्षकांच्या मनात घर करू लागली आहे. तिसऱ्या नंबरवर nikki tamboli, तर बॉटम 2 मध्ये varsha usgaonkar आणि arbaz patel हे सदस्य आहेत. गेल्या 2 आठवड्यातील खेळ बघता प्रेक्षकांना अरबाज आणि निकीची जोडी फारशी आवडत नसल्याचं चित्र दिसतंय आणि वोटिंग ट्रेंडमध्ये सुद्धा अरबाजला खूप कमी मतं मिळत आहेत. दरम्यान वर्षाताईंना सुद्धा मतं जास्त मिळत नाही आहेत. त्यामुळे प्रेक्षक आता कुणाला बाहेर काढणार, निक्की अरबाजची जोडी फुटणार की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं आता भाऊच्या धक्क्यावरच कळणार आहे. धन्यवाद.